आणि यानंतर थेट जाऊयात सिंधुदुर्गमध्ये Uddhav Thackeray बोलतात.
तुम्ही आमचा नुसता जय जयकार करता, पण आमच्याकडनं काय घेतलं, काही शिकलाच की नाही, का नुसताच जय जयकार करतोयस? तो सगळा जो काळ होता पुन्हा त्याचं काही वर्णन करण्याची गरज नाही. पण आता मोबाईल आहेत, टीव्ही चॅनल्स आहेत, टेलिफोन आले, बऱ्याच काही गोष्टी आल्या. पण त्या काळामध्ये फोन नव्हते, काही नव्हते, काही नव्हतं. अठरा पगड जाती जमातीमध्ये विखुरला गेलेला सगळा आपला हा मराठी माणूस, त्याची ताकद ती काय असणार? शस्त्र नव्हती, काही नव्हतं, समोर बलाढ्य शत्रू होता. आणि त्या मुठभर मावळ्यानिशी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न पाहणं हे केवढं मोठं धाडस होतं. औरंगजेब बसला होता तिकडे, अफजल खान आला होता, पण निष्ठा आणि निष्ठावान माणसं ही मुठभर जरी असली त्याची वज्रमुठ एवढी असते की तिने आग्र्याचं तख्त सुद्धा फोडलं होतं. त्या आग्र्याच्या तख्ताखाली सुद्धा आग लागली होती. आणि मला वाटलं शिवाजी महाराज मला तेच विचारतायत की अरे आता तर निवडणूक आहेत, त्यावेळेला निवडणुका नव्हत्या. अफजल खान भेटीला आला होता तेव्हा काय ईव्हीएम नव्हती. आणि त्यांनी जी मगरमिठी मारली आणि पाठीत मी त्यांनी जो वार केला, जर लेचापेच्यासारखा मी गेलो असतो तर काय झालं असतं? शत्रू समोर किती बलाढ्य असू दे, तयारीनिशी गेला आणि मनाची जिद्द असेल, भवानी तलवार जरूर, तलवार पेलायला मनगट पाहिजे जरूर, पण तलवार चालवण्यासाठी खंबीर मन पाहिजे. ते खंबीर मन तुझ्याकडे आहे की नाही? आणि मला, मी खोटं बोलणार नाही, ज्या ज्या वेळेला मला तुमचं असं दर्शन घडतं तेव्हा मला असं वाटतं की महाराजांनी दिलेली मला भवानी तलवार आहे, हीच भवानी तलवार आहे आणि ही तलवार घेऊनच मी उभा आहे. त्याही वेळेला आग्र्यावरनं आले होते, आता दिल्लीवरनं येत आहेत. त्यांना महाराष्ट्राचं पाणी काय असतं हे पाजायची लायकी नसली तरी दाखवण्याची गरज आहे, दाखवण्याची नक्कीच गरज आहे. असं काही नाही की मी पहिल्या प्रथम सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आलो, यापूर्वी देखील आलो देखील आलो होतो. अगदी मला आठवतंय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, शिवजयंती एक मे ला आली होती, एक मे तिथीप्रमाणे, आणि तेव्हा तो पहिल्यांदा झेंडा लावायला आलो होतो, मी त्यांच्याबरोबर होतो. आणि आज मला खरंच वैभव इकडे, वैभवचं मला कौतुक करायचंय की याला तसं पाहिलं तर शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं चांगली गोष्ट आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे त्यांना त्यांना साजेसं एक सिंहासन तू वैभव करून दिलंस.
आपला राजा, आपल्या राजाचं वैभव हे बाकी सगळे जण येतात, ते बघा तिकडे पुतळा उभा केलेला आहे. महाराजांपासून काय शिकले? काही शिकलेलं नाहीये. महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या महाराजांचा महाराष्ट्र लुटणारे महाराजांचा पुतळा स्थापन करून गेले. महाराष्ट्र लुटतायत. म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमान नक्की होता आणि आहे की या वेळेला नौदल दिन इकडे साजरा केला. तुमच्यापैकी अनेकांनी बघितलं असेल. आहे छान, मी मुंबईमध्ये मागे बघितला होता. एक आपल्या स्वतंत्र हिंदुस्थानचं आरमार, त्याची शक्ती, ज्या आरमाराची स्थापना त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आपल्या हिंदुस्थानामध्ये आरमार म्हणून जे काही एक प्रकार आधी कुठेही नव्हता, नौदल, त्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि त्यांची आठवण म्हणून प्रधानमंत्री इकडे आले, त्यांनी पुतळा स्थाप तिकडे बसवला. पण एवढे आल्यानंतर मंदिरात जाऊन आशीर्वाद घ्यायचं विसरले. मी आशीर्वादच घ्यायला आलो, तुम्ही द्यायला काही आलो नाही, मी एवढा कोणी मोठा नाही. अहो, आम्ही महाराजांना काय देऊ शकतो? महाराजां जर महाराज नसते तर आपला जन्म तरी झाला असता का? आपण राहिलो तरी असतो का? आणि ते राम मंदिर तरी होऊ शकलं असतं का? मग महाराजांना आम्ही देणारे कोण आहोत? आम्ही महाराजांकडनं जे जे काही घेता येणं शक्य असेल ते एक कण म्हणतात ना, तुझं शौ शौर्याचा एक अंश दे, तुझं त्याच्या तेजाचा एक अंश दे, शौर्याचा एक अंश दे, एक कण दे. तो महाराजांकडनं एक अंशाचा एक कण जरी घेतला ना तरी आपण या हुकुमशाहीला गाडून टाकू शकतो. एवढा एवढी ताकद त्या कणामध्ये, अंशामध्ये, तेजामध्ये. आणि विनायकजी तुम्ही बोललात ते बरोबर आहे. मी त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून काय काय केलं हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. संकट आलं होतं, मग ते चक्रीवादळ या किनारपट्टीवरनच गेली. नुकसान कुठे कुठे किती कसं झालं हेही मी काय पुन्हा सांगत बसत नाही, पण तेव्हाही मी इथे आलो होतो. चिपळूणला सुद्धा भास्करराव तुम्ही आणि आम्ही आपण सगळे त्या बाजारपेठेतून फिरलो होतो पुराच्या वेळेला. पूर आला होता, सगळं तळमजला पूर्ण चिखलाने भरून गेला होता. करोनाचा काळ होता. आणि एक प्रसंग, एक घटना हृदयाला चटका लावून गेली, ती म्हणजे चिपळूणमध्ये बाजारपेठेच्या तिकडे एका हॉस्पिटलमध्ये पहिल्या मजल्यावरती नऊ माणसं दगावली होती. ऑक्सिजन मिळाला नाही. ऑक्सिजन का मिळाला नाही? ऑक्सिजन नव्हता म्हणून नाही, ऑक्सिजन होता, पण वीज पुरवठा खंडित झाला म्हणून ते गेले. वीज पुरवठा खंडित झाला आणि जे बरे होण्यासाठी रुग्ण विश्वासाने आले होते त्या हॉस्पिटलमध्ये, त्यांना प्राण प्राण गमवावे लागले. एक अजूनही तो हृदयाला चटका लावून गेलेला प्रसंग आहे. आणि त्याच सुमारास मी निर्णय घेतला, सगळ्यांना बोलवलं, एम एस सी बी वाले आले, सगळे आले, त्यांना विचारलं काय करता येईल, कायमस्वरूपी काय करता येईल, कारण हा किनारपट्टीचा भाग आहे.
आणि गेल्या काही वर्षामध्ये ही वादळं आपल्याच किनारपट्टीवरती धडकतायत. कुठे रायगडमध्ये आलं, कुठे आणखीन कुठे आलं. समजा धडकलं नाही तरी एक फटका देऊन तर जातच. वृक्ष उन्मळून पडतात. मोठमोठे वृक्ष उन्मळून पडलेले मी बघितलेले आहेत. चाळीस चाळीस पन्नास पन्नास शंभर वर्षाचे वृक्ष उन्मळून पडले. मग त्यांनी मला सांगितलं की साहेब, भूमिगत ज्या वीज तारा ज्या आहेत त्या भूमिगत केल्या तर किती मोठं वादळ आलं तर वीज प्रवाह खंडित होणार नाही. म्हटलं ताबडतोब सुरू करा, ताबडतोब सुरू करा आणि त्याला जेवढा निधी लागेल तेवढा तत्काळ मंजुरी द्या. आणि मी त्याला मंजुरी दिली आणि काम करायला सुरुवात केली. नंतर ज्या कलेक्टर बरोबर मी बोलत होतो, मला वाटतं त्यावेळेला इकडे त्या मंजुलक्ष्मीबाई होत्या. संपूर्ण किनारपट्टीचे जेवढे कलेक्टर होते त्यांना सुद्धा सांगितलं की काही वेळेला धोकादायक जे भाग असतात तिथल्या नागरिकांना हलवा हलवावं लागतं. मग कुठे हलवणार? कुठेतरी शाळा बघ, कुठे लग्नाचा हॉल बघ, कुठे आणखीन काय बघ. तर म्हटलं असं नका करू. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे धोक्याची शक्यता असते आणि आहे तिथे माझ्या नागरिकांना गैरसोय होणार नाही. एक दोन तीन दिवस राहायची सोय असली आणि व्यवस्थित तर त्यांचं जीवन थोडंसं सुखकारक नाही होऊ शकत पण सुरक्षित राहील अशा पद्धतीने निवारे उभारा. म्हणून या संपूर्ण किनारपट्टीवरती एक तर भूमिगत वीज वाहक तारा आणि दुसरं म्हणजे हे निवाऱ्याची सोय करायला मी सांगितली होती. या गोष्टी आपण सुरू केल्या. आता आहेत नाही आहेत हे तुमचं तुम्हाला माहिती. कारण ज्या गद्दारांनी हे चांगलं चालणारं आणि कारभार करणारं सरकार पाडलं, ते कारभार करण्यासाठी नाही पाडलं, महाराष्ट्र गिळायला आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मदत करण्यासाठी म्हणून पाडलं. आणि प्रधानमंत्री सुद्धा जे आले होते, मला वाटलं होतं की संकट तर आलेच नव्हते. दोन्ही निसर्ग आणि तोक्तेच्या वेळी आले नाही, त्याच्या आधीच वादळ आलं होतं तेव्हाही आले नव्हते, कुठेच आले नव्हते. अचानक त्यांना आठवण झाली की अरे छत्रपती शिवाजी महाराज नावाची एक मोठी व्यक्ती आपल्या देशात होऊन गेली आणि त्यांनी आरमाराची स्थापना केली. मग हा सिंधुदुर्ग जो मतदारसंघ आहे तो जिंकायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं काहीतरी केलं तर मतं देऊ शकतात. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही भक्त एवढे लेचेपेचे नाही आहोत. आम्हाला तुमची ढोंग सगळी कळतात. आमच्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, अंगामध्ये आमच्या भगवा आहे. तुमच्या दिखाव्याला आम्ही भुलणारे नाहीत. ठीक आहे, तुम्ही तुमच्या परीने पुतळा केला चांगला आहे. महाराजांचे जेवढे पुतळे उभारले जातील, स्मारकं उभारली जातील, अभिमान आहे. पण त्याच बरोबरीने विनायकजी तुम्ही जे बोललात मायनाक भंडारी, कारण महाराजांच्या बरोबरीने सारी सुरी माणसं उभी राहिली. अठरा पगड जाती जमाती जी बोललो ना, काटक मावळे, काही त्यांच्यामध्ये तसं काय मोठे बलदंड नव्हते पण काटक होते. आणि त्यांच्या भरोशावरती, त्यांच्या विश्वासावरती महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या एक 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 त्यांच्या शिलेदाराचं, त्यांच्या सोबत्यांचं, साथीदारांचं, त्यांच्या त्यांच्या त्यांचं सुद्धा पूजन हे आपण केलंच पाहिजे.
कारण महाराज तर आपण होऊच शकत नाही, कित्येक लाखो जन्म घेतले तरी आम्ही महाराज होऊच शकत नाही. निदान मावळ्यांच्या बरोबरीची सुद्धा आम्ही होऊ शकत नाही, पण मावळ्यांसारखं आणि त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेऊन पुढे जर का आयुष्य जगू शकलो तरी मी म्हणेन आपण मोठ्या आपल्या आयुष्याची कमाई राहील. आणि मला खात्री आहे, मी मुख्यमंत्री तेव्हाही व्हायचं माझं स्वप्न नव्हतं, पण एक जरूर की आता ज्या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं, मी त्यांच्या नाकावर टिचून पुन्हा माझ्या शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आणि एवढंच नाही तर आता येणारी पहिली जी लोकसभा आहे तिकडे सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला दाखवणार आहे की तुम्ही भगव्यामध्ये छेद करण्याचं पाप केलेलं आहात. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, लाखो हजारो वर्षाची त्याची परंपरा आहे, त्या भगव्याला तुम्ही डाग लावलात. तुम्हाला आता आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा काय असतो तो तिथे लाल किल्ल्यावरती पुन्हा फडकून मी दाखवतो. या वेळेला यांचा बोगस फडकं तिकडे फडकू द्यायचं नाही, अजिबात नाही. तो भगवा म्हणजे भगवा नाही, ते तो त्यांचा बुरखा आहे. पण इकडे आल्यानंतर जसं सिंधुदुर्ग किल्ल्याचं एक दर्शन घडतं, तसंच या परिसरामध्ये बघू आपण जागा कोणती. इकडे धोत्राचा एक तो आहे, इकडे मला वाटतं पद्मगड आहे, इकडे कुठे एक मायनाक भंडारींचं छत्रपती शिवाजी महाराजांना साजेल असं स्मारक आपण करून दाखवल्याशिवाय राहायचं नाही, हे वचन मी तुम्हाला आज देतोय. बाकी गोष्टी मी जेव्हा निवडणुकीच्या वेळेला येईन तेव्हा बोलेन, पण मला असं वाटतं वैभव तुझ्यावरती सगळ्यांनी विश्वास ठेवलेला आहे, आहे ना? आणि मगाशच्या दोन वेळेला असंच माझा संवाद होता, तेव्हा तुम्ही विनायक राऊत आणि वैभवला निवडून नसतं दिलं तर इकडे संपूर्ण गुंडागर्दी आणि गँगवॉर झालं असतं, जे काल परवाकडे कल्याणमध्ये घडलं. म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये आता गँगवॉर सुरू झालेलं आहे. मिंधे गँग आणि फडणवीस गँग, दोन गँग, आणि पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, पोलीस हतबल झाले. म्हणजे कायदा आमच्या रक्षणासाठी आहे, तो कायदाच जर का हतबल झाला असेल तर मग अशा गणपत गायकवाड उभे राहिले तर दोष कोणी कोणाला द्यायचा? मी गणपत गायकवाडची बाजू नाही घेत, पण गणपत गायकवाडने जे स्टेटमेंट केलंय त्यांनी सांगितलंच नाही की त्यांनी गोळ्या झाडल्या. पण एक लक्षात घ्या, तिकडे काय घडलं याचं सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं ते खरं कोर्टात द्यावं लागतं. किती तत्परतेने पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळ्या कशा घातल्या त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं. कोणी आणलं? आणलं असेल, पण हे सीसीटीव्ही फुटेज जसं तुम्ही जनतेसमोर आणलं आणि तुम्ही सांगताय की जसा गणपत गायकवाड हा गुंड आहे, हा मारेकरी आहे, त्यांनी स्वतःच मान्य केले. पण मान्य करताना तो जे बोललाय त्यांनी सांगितले मिंध्यामुळे मी मला गुंडगिरी करावी लागली. मिंधे बसलाय तो जोपर्यंत मुख्यमंत्री असतील, शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री असतील तोपर्यंत या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल, हे भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं वक्तव्य आहे, आमदाराचं वक्तव्य. आणि त्याही पलीकडे जाऊन आता काल परवाकडे हेमंत सोरेनना अटक झाली, आता अरविंद केजरीवाल याच्या मागे लागले, घोटाळा घोटाळा घोटाळा. मग त्यांना जर का अटक होत असेल तर गणपत गायकवाडनी जे दुसरं स्टेटमेंट केले की त्यांचे करोडो रुपये करोडो रुपये मिंध्यांकडे आहेत, त्याची चौकशी होणार आहे की होणार नाही, का चौकशी न करता क्लीन चिट ये मेरी मोदी गॅरंटी आहे, हे आम्हाला आता कळेल. आहे ना? म्हणजे पन्नास खोके तर गिळलेच, पण आता जे दिसेल ते खाऊ. जे तुम्ही इकडे सिंधुदुर्गात बघितलं आणि वेळेवर तुम्हाला मी खरंच धन्यवाद देतो आणि मी मनापासून सांगतोय की मी इथून जे आता सुरुवात केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि महाराष्ट्राला सांगणार की काळजी करू नका, जर जनता एकवटली तर गुंड गाडला जाऊ शकतो हे सिंधुदुर्गकरांनी दाखवून दिलेलं आहे. गुंड किती असला, मग तुमच्यापैकी कितीतरी असतील जमिनी ढापण्यासाठी धमक्या देत-, दिल्या जात होत्या ना तेव्हा, पण शिवसैनिक जर तेव्हा सोबत राहिला नसता आणि तुम्ही शिवसेनेसोबत राहिला नसता तर हा संपूर्ण जो कोकण किनारपट्टा आणि सिंधुदुर्ग आहे ते कोणाच्या तरी खाजगी सातबाऱ्यावरती चढवलं गेलं असतं. ही आता सुरुवात झालेली आहे. आता खरी आपल्या अस्तित्वाची नाही, गुंडांच्या अस्तित्वाची लढाई आहे, माझ्या अस्तित्वाची नाही आहे. भगवा तर त्यांना पुरून हजारो वर्ष पु-, त्यांना गाडून हा फडकतोच आहे. फक्त एक लक्षात घ्या की इतिहास हा बघत असतो. आपण ज्याला इतिहास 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 हा कोणी माणूस नसतो, पण तो एक कालखंड असतो आणि त्या कालखंडामध्ये कोण काय करतं ह्याची नोंद त्याला इतिहास साक्ष असतो. आणि अफजल खान ज्या वेळेला चालून आला होता त्यावेळेला तुम्ही इथे बाबासाहेब पुरंदरेंचा जाणता राजा बघितला असेल ना, बघितलं की नाही? त्याच्यामध्ये तो एक प्रसंग आहे, कान्होजी जेधे नाईक ते महाराजांकडे येतात लगबगीने आणि महाराष्ट्राला विचारतात, कान्होजी का आलात? त्यांनी सांगितलं अफजल खान येतोय. मग नाही, एकदम खूप मोठ्या फौज फाटा घेऊन येतोय, आपल्या सगळ्या शिलेदारांना सुभेदारांना आणि सगळ्यांना पत्र पाठवलेत, हे बघा मला पण आलेले आहे पत्र की गप गुमान आम्हाला येऊन सामील हो, नाहीतर मुलाबाळांसकट कापला जाशील. मग तुम्ही काय ठरवलं? आलास तर तुला वतनदारी मिळेल, सुभेदार होशील, आणखीन काही होशील, आमदार होशील, खासदार होशील, मंत्री होशील, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होशील. मग महाराज म्हणाले मग काय, जा की त्याच्याकडे, तुम्ही सगळे सु-, सुखरूप राहाल, आमचे सगळे सोयरे सुद्धा गेलेले आहेत, तू-, तुम्ही पण जा. आणि तेव्हा कान्होजी जेधे जे भडकले ते म्हणाले, महाराज ही पाच पोरं मी घेऊन आलेलो आहे तुमच्या चरणी वाहून टाकायला. आणि त्यांनी तिकडे लोटा होता त्यातलं पाणी घेऊन त्यांच्या पायावर सोडलं. हे सोडलं पाणी मी माझ्या घरदारावर, हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळावर, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत मी माझ्या भगव्याची आणि माझ्या या शिवरायाची साथ मी सोडणार नाही.
आता हे तुम्ही ठरवायचंय, तुम्ही ठरवायचंय. कान्होजी जेधे नाईक म्हटल्यानंतर त्यांचं नाव घेताना अभिमानाने ऊर भरून येतो, पण त्याचबरोबर खंडोजी खोपडा म्हटल्यानंतर साला गद्दार. म्हणजे नाव राहतं पण गद्दार म्हणून राहतं आणि निष्ठावान म्हणून राहतं. आपलं नाव इतिहासात काय कोरलं जाणार आहे, कसं कोरलं पाहिजे, हे स्वतः स्वतःची ठरवण्याची आता वेळ आलेली आहे. आज कोणी झाले असतील मंत्री आणि कोणी मुख्यमंत्री झाले असतील, मिळाली असेल त्यांना काही वतनदारी, पन्नास खोके मिळाले असतील, पण जेव्हा तुमची खुर्ची जाईल आणि लोकांमध्ये फिराल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना हे बघा गद्दार आला, हा बघा गद्दार आला, हा गद्दाराचा मुलगा आला, ह्या गद्दार आला. आणि तुम्ही जेव्हा फिराल तेव्हा हा बघ माझा शिवसैनिक आला, हा बघ माझा शिवसैनिक आला. आणि ती निष्ठा हीच मला त्यामुळे मला वाटतं महाराजांनी सांगितलं असेल की उद्धव, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे, जोपर्यंत भगव्याशी निष्ठा असलेले शिवसैनिक तुझ्यासोबत आहेत तोपर्यंत दिल्लीतनं काही होऊ दे, आग्र्यातनं काही होऊ दे, किती कोणी अफजल खान आला, औरंगजेब आला तरी विजय फक्त भगव्या आणि भगव्याचाच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सळसळत रक्त शिवबाचे फक्त कपाळी भगवा टिळा.
तर आपण पाहतो की Uddhav Thackerayंचा हा कोकण दौरा होता आणि याचवेळी Uddhav Thackeray बोलत होते. अ, त्यांनी दिल्लीहून महाराष्ट्रावर अतिक्रमण केलं असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर आता आधी आग्र्यावरून आतक अतिक्रमण असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. Uddhav Thackerayंचा आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दौरा होता आणि यावेळी ते बोलत होते. तलवार चालवण्यासाठी खंबीर मन हवं असं सुद्धा वक्तव्य Uddhav Thackeray यांनी केलंय. तर दिल्लीवाल्यांना महाराष्ट्राचं पाणी दाखवण्याची गरज आहे आणि मोदी इथे येऊन आशीर्वाद घ्यायला विसरले असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय.